सर्व इंडिया महाविकास आघाडीचे सर्व निष्ठावंत सर्व पदाधिकारी आणि आमच्या सर्व भगिनी मातांनो, मला वाटतं मला बोलायची काय गरज आहे का? गेले दहा वर्ष या ठिकाणी या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करण्याची संधी आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांनी मला दिली आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी गेली दहा वर्ष या नवी मुंबईचा विकास करण्यासाठी नवी मुंबई शहर असेल, ठाणे असेल, त्याचबरोबर मीरा भाईंदर असेल, या ठिकाणी गेल्या दहा वर्षामध्ये केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी भरपूर अशी कामं केली आणि म्हणून आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील यांनी मला परत तिसऱ्यांदा या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करण्याची संधी दिली. गेली पस्तीस वर्षाच्या काळामध्ये तुम्ही बघितलं असेल, माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता त्या ठिकाणी शाखा प्रमुख, चार वेळा नगरसेवक, त्यानंतर महापौर, त्यानंतर आमदार, दोनदा खासदार, ही काम करण्याची संधी तुमच्यासारख्या दिवस रात्र काम करणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांच्यामुळे आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता गल्ली ते दिल्ली हा जो काही प्रवास तुमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांच्यामुळे मला मिळाला असं मी समजतो. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये या तिसऱ्यांदा या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून मला काम करण्याची संधी द्याल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि मी आपल्या सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी या शिवसेना, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस, आप आणि R P I Sambhaji brigade इथल्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी जी उमेदवारी दिलेली आहे, येत्या वीस तारखेला आपण मशाल या चिन्हावरती बटन दाबून मला परत एकदा तिसऱ्यांदा खासदार म्हणून काम करण्याची संधी द्याल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. त्याचबरोबर एकोणतीस तारखेला आपल्याला फॉर्म भरायचा आहे.